Vande Metro ट्रेनचा पहिला लुक सध्या समोर आलाय. पहिल्या टप्प्यामध्ये Vande Metro मुंबईमध्ये धावणार आहे, त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास आता अधिक सोयीस्कर होणार आहे. लोकलच्या धर्तीवर ही ट्रेन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि या ट्रेनचा वेग शंभर किलोमीटर ते दोनशे पन्नास किलोमीटर पर्यंतचा असणार आहे. यामध्ये एसी, स्वयंचलित दरवाजे, एलईडी दिवे यासह वायफाय, सीसीटीव्ही कॅमेरे, स्वच्छतागृह आणि प्रवासी माहिती प्रणाली अशा अनेक सुविधा सुद्धा असणार आहे. आणि सध्या या ट्रेनचा फर्स्ट लुक Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण दाखवतोय. Vande Metro ट्रेनचा हा पहिला लुक सध्या समोर आलेला आहे. तर आपण पाहतोय पहिल्या टप्प्यामध्ये Vande Metro मुंबईमध्ये धावणार आहे, त्यामुळे मुंबईकरांचा हा प्रवास आता अधिक सोयीस्कर आणि सुखकर होणार आहे. विशेष सुविधा या ट्रेनमध्ये असतील, ज्यामध्ये एसी आहे, स्वयंचलित दरवाजे आहे, एलईडी दिवे आहेत, यासह वायफायची सुविधा सुद्धा या ट्रेनमध्ये असणार आहे. शिवाय सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रत्येक बोगीमध्ये असतील.